जय शिवराय. खरं तर समर्थ कृपा बॅग हाऊस मुक्ताई मंदिरापासून स्टँडकडे शिफ्ट होते. गेले अनेक वर्षापासूनचा असलेला व्यवसाय आणि सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत, ग्राहकांच्या बाबतीत जे त्यांनी नातं जपलं, मला वाटतं त्याचं हे यश असं म्हणायला हरकत नाही. कारण एक बारीक दुकानापासून आज मोठ्या मॉलमध्ये रूपांतर होत असताना समर्थ कृपा बॅग हाऊस निश्चित स्वरूपात याही ठिकाणी चांगला व्यवसाय करेल आणि स्वतःचं नाव मोठं करेल. कारण ब दादा, स्वतःचा ज्यांचं आज जे उत्पादन आहे ट्रॅव्हल गो म्हणून, जे स्वतःची फॅक्टरी आहे, मला वाटतं अशी फार माणसं कमी आहेत दादा, ज्यांनी स्वतःचा व्यवसाय तिकडं मुंबईसारख्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग करून आत्ता इथं आपल्या इथं जे व्यवसाय करतात, मनापासूनच्या खरं तर ह्या रुपेश भाऊंना शुभेच्छा व्यक्त करत असताना खरं तर नारायणगाव आणि नारायणगाव परिसरात दादांनी सांगितल्याप्रमाणे सगळी लोकं नारायणगाव स्थिरावतात आहे. परंतु दादा, तरीसुद्धा जर आपण आपल्या कारकिर्दीमध्ये स्टँडचं जर आपल्या बस एस टी स्टँडचं पार्किंगचं जर काम आपलं झालं तर दादा, नारायणगाव मार्केट भूतो न भविष्यती, म्हणजे पुण्यानंतरचं सगळ्यात मोठं मार्केट हे निश्चित स्वरूपात नारायणगाव होईल आणि तुमच्या त्या दूरदर्शी नेतृत्वामुळे आपल्याला ते सहज शक्य आहे. पुन्हा एकदा आपलं मनापासूनचं नारायणगाव नगरीमध्ये स्वागत करत असताना रुपेश भाऊंना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर असेच खूप सारे शोरूम तुमचे होत राहो आणि प्रत्येक वेळेस उद्घाटनाला दादा आणि आम्ही सगळे म्हणजे येत राहू एवढीच सदिच्छा येतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.